हे बघ केवढा बघ.
वा,
त्याच्या घरी आपण जाणार आहोत. आपला मित्र मनोहर चव्हाण पहिल्यांदा.
कधी गेलेला तू?
आणि मित्रांनो आम्ही आता चाललो चिप्पी गावात आणि तिकडे जाऊन काहीतरी चुरून काढून जातो. तिकडे आपला एक मित्र आणि माझ्यासोबत आहे लकी कांबळी, म्हणजेच मालवणी लाईफचे सर्वे सर्व. तर ते आपल्या एक भेटतील ओझरवरती किंवा कोळंबला. मी बोलले तिकडे थांबतंय तर ते येतील. तर त्यांचाच एक मित्र, माझी अजून त्यांच्याशी काही ओळख नाही, ते बोलले चल जाऊया. तर म्हटलं एक व्हिडिओ पण करूया, कसं चुरून वगैरे काढतात तो बघूया. आणि त्या चुरणाची भाजी खूप चांगली होता, माका एवढी नाही आवडत पण घरच्यांका भरपूर आवडता ती. तर बघूया आपण तो चुरून घेऊन येऊया, जाऊया. आणि कसं काढतात त्याचे उपयोग काय, कारण त्याचे बरेचसे उपयोग असतात त्या चूर्णाचे. बऱ्याच म्हणजे काही आजारांवर उपयोग आहेत, तर काय म्हणून उपयोग आहेत ते पण बघूया, का किती पौष्टिक आहे ते पण कळत. तर चला जाऊया आधी पहिले कसं काढतात तो बघूया. आत्ता आम्ही आलो आहे देवली ब्रिज, देवलीच ब्रिज ना या, आणि इकडे चिपी एअरपोर्ट आणि इकडे मालवण. आणि आपल्यासोबत आहेत malvani life लक्की कांबळी आणि यांच्यासोबतच मी चाललो आहे आता. कोण चव्हाण ना, मनोहर विठ्ठल चव्हाण यांच्या घरी.
मनोहर विठ्ठल चव्हाण.
आणि जे जे चुरण असतात ते कसे काढतात ते बघायचे आणि त्याचे उपयोग काय काय आहेत ते पण बघून घेऊया, जाणूया त्यांच्यावर. जाऊया की थांबायचं आहे?
हो, जाऊया.
ओके, इकडे कधीतरी घरी घेऊया, fishing करू. मित्रांनो हे हा चिपी विमानतळ आणि आपल्यासोबत आता अजून असं हे तोंड उघड बंटी कांबळी आणि मनोहर विठ्ठल
जरा जरा इकडे उभा राहा ना मग.
मैं मुंह दिखाने के काबिल नहीं रहा, समझ
मनोहर चव्हाण.
मनोहर विठ्ठल
गए तुम?
चालू काय ऍक्टिंग आहे बघा.
वाह क्या एक्टिंग है. पचास रुपए का.
हा, त्याच्या घरी आपण जाणार आहोत. आपला मित्र मनोहर चव्हाण पहिल्यांदाच आपण भेटलो ना.
कधी गेलेला तू?
हो ना.
हा, तेव्हा आपण आता हे बघणार ना काय आपलं ते सु अच्छा
काल गेलेलो. चुरण असतो तो जमिनीमध्ये असतो, सो त्याला कसं काय काढलं जातं याच्याबद्दल आपण सविस्तर बघणार आहोत आणि तो काढून दाखवणार आहोत बाहेर.
ओके, चल मग निघूया.
निघूया.
चल खालची वाडी चिपी.
आणि याच्या पुढचं गाव?
तर मित्रांनो आम्ही आता इलो मनोहरच्या घरात जाऊ.
भरणी. हो नाही, सॉरी, चुकला. कट करतोय का आता?
हा नाही, बोल बोल.
याच्या पुढचं गाव आहे ते म्हणजे कवटी असं, पण ते कुडाळमध्ये येतं.
अच्छा अच्छा.
तुमच्या वाडीचं नाव काय?
तुमची वाडी मालवण तालुक्यात येते?
नाही नाही, वेंगुर्ला तालुक्यामध्ये येते.
अच्छा, वेंगुर्ला तालुका.
हो.
वाटतं फुलाच्या ह्या साईडला वेंगुर्ला तालुक्यात लागतं वाटतं यांचं ह्या बाजून, होय ना?
हो हो, तालुका चेंज. भोगवे वेगवेगळ्या सगळ्या वेंगुर्ला तालुक्यात.
मनोहरच्या घराजवळ बघा. आणि आता आधी घरात जातो, चहा पाणी घेतो. हे बघ आधीच नंबर लावल्याने आमच्यासाठी खुर्ची ठेवली नाही या बाजू.
तिकडे जाल ना तिकडे वेगवेगळी नावं आहेत, पण असं
अच्छा, पण मराठीमध्ये आपण त्याला सुरण म्हणतो, सुरणाची भाजी म्हणतो.
सुरण म्हणतो. हो हो.
तसं काय अं, त्याचा काय सीझन असतो का की याच सीझन मध्ये लावायचा किंवा?
नाही, कसं असतं माहिती आहे काय, ते एकदा झाड लावलं ना तर ते जवळपास पावसाळा गेल्याच्या नंतर ते मरून जातं.
हा. अच्छा.
मरून गेल्याच्या नंतर ते जे बी असतं ते आतमध्येच राहतं, परंतु ते वाढत जातं. जसा पाऊस पडायला लागतो तसं मग ते पुन्हा झाड येतं आणि पाऊस गेल्याच्या नंतर ते मरून जातं.
ओके. ओके.
परंतु जवळपास तीन वर्षामध्ये ते फळ एवढं एवढं जातं जमिनीमध्ये.
ओके.
तीन वर्षाच्या नंतर जर भरपूर वेळ जर झाला तर ते खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात.
हम्म. अच्छा अच्छा. तर कंदमूळ असल्यामुळे ते जमिनीमध्ये.
हो, त्यामुळे त्याला ते जास्त वेळ पण राहू शकतो. फक्त आपण काढतो ना त्याला तर त्याला दुखापत फक्त व्हायला नको, नाहीतर मग ते जास्त दिवस टिकणार नाही असं.
ओके. ओके.
आपण काय काय घेतलं आता? पिकाव आणि खोरा घेतला.
आणि खोरं घेतलंय. हो
तर आता आम्ही चाललो चुरून काढू.
हो,
आमच्याकडे पण असतात पण ते मी काढताना कधीच केले नाही. आता तुझ्याकडचं करूया बघ. आता म्हणजे झाडं मेला की ही जागा अशीच असतं ना?
नाही, हे आता झाड आहे, ते हे झाड मेलेलं आहे, वाळलेलं आहे पूर्ण.
हां हे हां हे हे झाड बरोबर मेला, बरोबर. आता ह्याच्या खाली असतो आणि मग वाटतं ह्याच्या झाडाच्या मानाने मोठं असतो शंभर टक्के.
याच्या खाली असणार. हो बरोबर.
हे बघा मित्रांनो, असं झाड आहे बघा आणि ह्याच्या खाली तो असता.
हो
आता भरपूर असा बाजूसून खाना खोय कारण मोठं असतो ह्याच्यात शंभर.
दादा,
हे असं झाड आहे का त्याचं?
हो, हे चुरूनचं झाड आहे, परंतु हे या वर्षी आलेलं आहे, तर हे लहान आहे. आता तिथे वाळलेलं एक झाड आहे, सो ते तुम्हाला दाखवतो.
ओके. हा.
याचा खोड बघताय तुम्ही, एवढाच आहे, परंतु हे खोड त्याचं टोटल.
ओके.
मग असे बघितलं ते वाळलेलं झाड होतं आणि हे
हे वाढलेलं आहे का हे?
हो, हे वाळलेलं.
जिवंत झाड आहे बघ.
जरा उभं कर ना.
हे जरा जाड पण होता भरपूर,
हे आता हे पावसात होतं, ते पाऊस संपल्यानंतर मेलंय.
केवढा मोठा बघा.
हा, पाऊस संपल्याच्या नंतर मरून जातं.
आता जर अजून आपण ते सुरण जमिनीत ठेवलं तर पुढच्या वर्षी पण इथेच झाड.
हम्म पुढच्या वर्षी पावसामध्ये पुन्हा त्याला हे येणार, झाड पालवी होऊन ते झाडामध्ये निर्मिती होणार त्याची.
ओके. आणि पुन्हा ते तसं झाड मगाशी बघितलं तसं झाड होणार, खोड असं झाड
तसं होणार
हो बरोबर.
होणार, पाऊस संपला की मरणार. ओके.
जसं जास्त वर्ष होणार तसं ते खोड आहे ते मोठं होत जाणार त्याचं.
ओके.
तर आता आपण खणायला घेऊयात. खणायला आपण खोरं आणि पिकाव घेतलं, म्हणजे फावडं घेतलंय.
ठीक आहे.
हो, खणताना जर त्याला मार लागला तर ते बाहेर काढल्याच्या नंतर जास्त दिवस चांगलं राहणार नाही, ते खराब होत जाणार.
अं, सफेद पडत जाता ना जे ज्या बाजून लागता मारते का.
हो, सावकाश पडत. हो, सावकाश करायचं आणि काय नाही.
आता हा सेंटर आहे काय?
हा हा सेंटर, हा हा सेंटर आहे त्याचा आणि साईडून असणार असं पूर्ण असं तर बघ.
अच्छा. ओके, खोलगट भाग तो सुरणाचाच दिसतोय.
हा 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 असून त्याचं ते खोड असतं ना त्याचं.
Okay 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 okay. हळू काढ रे.
हो,
कद्दू कटेगा सब में बटेगा.
बडावाला कद्दू आहे.
ओके.
हे पण सुरणच आहे, परंतु हे केवढे आपल्या हातात मावतंय, परंतु आता आपण ते जेव्हा बाहेर काढू ते किती मोठं असेल ते तुम्ही बघा.
हम्म. बरोबर. पण हे आता खाण्यालायक नाही आहे ना?
नाही, ओरिजिनल टेस्ट आहे ती आपल्याला भेटणार नाहीये, ओरिजिनल टेस्ट त्याच्यामध्ये असणार आहे.
नाही नाही, हे खाण्यालायक नाही.
ओके.
और, अं, मी काय म्हणतोय, मी असं ऐकलंय की तो काढल्या काढल्या खाणत नाही, कारण काय?
हा
भूक नसते ना
माफ करा, माका नाही माहिती काय.
हां, कारण ॲक्च्युली आमच्या घरी पण होतो, तर आई म्हणायला लागली तो काढल्या काढल्या खायचो नसता, सुकवायचो आणि नंतर खायचो.
सुकवायला
बरोबर
तो कारण मी आता म्हटलं माका कारण नाही माहित होतं, म्हटलं तुका तरी विचारूया काय माहित असत.
नाही, हा कामगार आहे फक्त.
सगळ्या गोष्टी फर्स्ट टाइमच होतात,
बरोबर.
बरोबर?
याच्या अगोदर कोण काढायचं तुझं सुरण?
आई नाही तर पप्पा.
अच्छा.
म्हणून काय असं शिकाण ठेव खाव्या,
हो
हा, मग आईला बोलव ना मग,
बरोबर.
नाही तब्येत ठीक.
विचार ना कसं काढायचं. जाऊया आपण. हे आहे कॉटन मी आणलं.
कुठे? हा झाकण आहे.
लाखाचे बारा हजार करू नको.
तुझ्यापेक्षा चांगलो खंता कसो सांग, कसो सांग.
सवय
सवय म्हणजे अळी बाई,
काही करू जरा.
अळी करूची.
नाही नाही कुर्ल्याचा सांगायचा,
अरे याला सांगितलं पगोले, म्हणजे माझ्या मनात होतं पण तो जे पगोल्या खाले
इकडे आजी नंतर
दुसरे कामात नाही काय.
सेप्टिक टँक खोदायच्या,
Sachin, come on Sachin.
पावा मारून द्यायचा, बाहुबलीचं म्युझिक लावूया आपण. हम्म.
आडवा करून हवाय ना
काढताना कोण सांगते का बाहुबलीचं? आता खणून झाला, आता आपलं बाहुबली उचलीत.
काढू.
का?
चला.
अरे ओके, हा वेगळा आहे.
हा तो वेगळा आहे, हा तो वेगळा होता.
त्याला सांभाळत होतो मगासपासून.
बघितलं केवढं आहे
वा,
सो एवढा मोठा आपल्याला सुरण भेटलाय.
तर ना, कसं आहे इकडे बघ जरा.
भारी भारी भारी. आता याला साफ करूया ना.
हो.
ओके.
ही माती फक्त एवढी काढली पाहिजे.
आणि किती वर्षाचा असतो यो?
बरोबर.
ए कानेटी आहे.
हे बघ
आणि
कानेटी
कानेटी होती.
किती? तीन.
तीन एक वर्षाचा असत नाही हो.
तीन वर्षाचा सुरण.
बाहेर काढणार इले तरी.
हे बघ केवढा बघ,
वा,
खतरनाक बघ.
त्याला पाणी लावून धुवू शकतो,
हा
हो हो
पाणी लावू शकतो. भारी.
आपलं चुरून काढून झालो, बिचारो काढून काढून दमलो.
ते ते पण चांगलं आहे ना.
हो.
चांगला मग हे तो हा छोटा आणि हा मोठा.
हे पण घ्या.
ही छोटी बाई, ती मोठी, ही मोठी बाई आणि ती छोटी बाई.
किती वर्षाचा होतो ह्यो?
तीन वर्षाचं, तीन वर्षाच्या आसपास.
तीन वर्षाचा. हो.
आजीक बोलवतलो.
त्या कुत्र्याचं नाव काय? चॅम्प.
आता आजीक बोलव, आजी
आता बोलव.
आजी ये जरा,
सांगतली एक्झॅक्ट किती वर्षाचो होतो तो.
आजी ये जरा बाहेर.
आजी, किती किती वर्षाचा असा त्यो?
ह्यो असं दोन तीन वर्ष.
हम्म? दोन तीन वर्षाचा. आजीने अंदाज दिला. आता आहे ना, आता मला सांग की आता आपल्याला जर सुरण पुन्हा लावायचं असेल
आजीन बरोबर सांगल्यान.
हम्म.
जमिनीमध्ये तर तो कसा लावतात?
साला काढला काय टाकताला, साला टाकतालास ना
सालं किंवा हे जे दिसत आहेत ना आपल्याला, ही त्याची मुळं आहेत.
हा.
सो हो,
हा म्हणजे साला काढायची आणि लावायचो.
टाकायची डबऱ्यात.
ही जरी आपण टाकली ना तरी पण तिथे चुरूनचं झाड येणार. हम्म.
असेल तर तो कसा लावतात?
तर आता आपण हा चुरण जो बघतोय ना, तर याला अशी टेंबरूप म्हणजे वाळकं आल्यासारखी आहेत बघा ही.
हम्म. हा.
सो हे आपण काढायचं, जेव्हा आपण भाजी करणार ना तेव्हाच काढायचं हे, त्याच्या अगोदर ना जखम होणार आणि तो खराब होणार.
ओके. हा. आता काढलं तर त्याला जखम होईल.
सो हे काढायचं आणि जमिनीमध्ये पुरायचं, त्याच्यानंतर मग हे
हो, पाणी घालायचं.
ओके.
दुसरं झाड निर्माण होणार.
आणि मी असं ऐकलं की या बाजूला जर भुसभुशीत जमीन असेल तर तो तो अजून वाढत जातो.
हा हो
पण साधारण तीन चार वर्ष ठेवला तर एवढं ही साईज होते.
हो हो, त्याच्यानंतर पण होतो तो, त्याच्यानंतर तो खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात.
ओके. हा. अच्छा, आजीचं वय किती आहे?
आजीचं वय जवळपास नव्वदच्या वरती असेल.
नव्वद. पण आजीला अजून ऐकायला बरोबर येतं, आणि मी इथून बोलतोय तर आजी बरोबर ऐकते.
हो बरोबर.
भारी.
मजुरी मजुरी देत आहेत
आदर्श आदर्श तुझे हे तुझे दोन तीन
काय म्हणतात त्याला पुष्पामध्ये, काय म्हणतात?
बंटी कांबळेने ते
तेडी काय?
ते
<laughs> मजुरी दिली आहे मला पाचशे रुपये खणल्याबद्दल.
पाच सात.
Thank you हा साहेब, thank you.
हा तू तुरण भर आपल्या याच्यात गाडीत.
ओके.
ते तुला तो छोटावाला तुला घेऊन.
आता तो आहे ना, तो किती दिवस हे किती दिवसानंतर खाऊ शकतो?
एक महिना सुकल्यावरती होणार, म्हणजे सुकला ना काय मग ती कापल्या वेळी भाजी व्यवस्थित सडसडीत होणार.
अच्छा, म्हणजे मिनिमम एक
कापा सुद्धा करते.
एक महिना उन्हात सुकवायचा.
महिना तो उन्हात ठेवायचा. ओके,
कापा पण.
हम्म, मग चांगली होणार भाजी, नाही तर ती एकदम कवकवीत होणार.
झालं.
अच्छा. मित्रांनो आम्ही आता इलो घरी, चेंज वगैरे केलं. तर मित्रांनो आपला जो आजचा व्हिडिओ होतो जो चूर्णाचो, तो कसं वाटलो नक्की सांगा. आता त्या चूर्णाची recepie परत कधीतरी दाखवतो, कारण तो आणल्यावर तो सुकाचो लागता, पूर्ण त्याच्यातला पाणी सुकून गेल्यावर नंतर त्याची भाजी करूची असता. तर त्याची recepie नंतर बनवूया कधीतरी. तर मित्रांनो आता ह्यो जो व्हिडिओ बनवला होतो तुमका कसं वाटलो चुरून काढतो तो नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि तुमच्याजवळ या चूर्णा काय म्हणतात ते पण सांगा. तर चला तर, आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.